विधान परिषदेच्या 5 जागांसाठी 27 मार्चला होणारी निवडणूक ही जवळजवळ बिनविरोध होण्याची शक्यता आता जास्त वर्तवण्यात येत आहे. विधान परिषदेवरील आमदार हे विधानसभेवर निवडून आल्यामुळे विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या 5 जागांसाठी विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. महायुतीच्या तीनही पक्षांनी आपापल्या उमेदवारांची घोषणा ही केलेली आहे. विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या ज्या 5 जागा आहेत या 5 जागांसाठी एकाच दिवशी म्हणजे 27 मार्चला निवडणूक आणि निकाल ह्या दोन्ही प्रक्रिया होण्याची शक्यता आहे किंवा त्या पार पडण्याची देखील शक्यता तशी वर्तवण्यात येत आहे. म्हणजे संध्याकाळीच या निवडणुकीचा निकाल लागेल. विधान परिषदेची ही निवडणूक बिनविरोध का होईल किंवा अशी बिनविरोध होण्याची शक्यता काय आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. महायुतीकडून विधान परिषदेच्या उमेदवारांची नावं ही निश्चित करून त्या उमेदवारांचे अर्जही भरण्यात आले, पण महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांनी या निवडणुकीत आपला उमेदवार दिलेला नाही किंवा आपला उमेदवार उभा केलेला नाही. आणि याचं मुख्य कारण म्हणजे विधानसभेत घटक पक्षांच्या आमदारांची संख्या ही कमी आहे. त्यामुळे उमेदवार दिला तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला यश मिळेल का, तो निवडून येईल का, याची कोणालाच शाश्वती नाही. आणि त्यामुळे विरोधकांनी या निवडणुकीतील काहीशी माघार घेतल्याचं दिसतंय. त्यामुळे विधान परिषदेची ही निवडणूक जवळपास बिनविरोध होणार आहे. विधानसभेतील पक्षांचं सध्याचं संख्याबळ जर पाहिलं किंवा या संख्याबळावर जर नजर टाकली तर भाजपचे 132 आमदार आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 57 आमदार आहेत आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे 41 आमदार आहेत. तसंच महाविकास आघाडीमध्ये जर आपण पाहिलं तर काँग्रेसचे 16 आमदार आहेत, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे 20 आमदार आहेत, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अवघे 10 आमदार आहेत. संख्याबळाच्या बाबतीत महाविकास आघाडी ही महायुतीच्या खूप मागे असल्याने महाविकास आघाडीने किंवा या महाविकास आघाडीमधील तीनही पक्षांनी आपला उमेदवार देण्याचं धाडस या निवडणुकीत केलेलं नाही. या विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीने एकही उमेदवार उभा केलेला नाही. महायुतीचे विधान परिषदेचे उमेदवार कोण आहेत तर संजय केनेकर, दादाराव केचे आणि संदीप जोशी हे 3 उमेदवार भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत किंवा त्यांची नावं ही भाजपने जाहीर केली आहेत. तसंच चंद्रकांत रघुवंशी हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि संजय खोडके हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत आहेत.
खरं पाहिलं तर संजय खोडके हे स्पर्धेतलं नाव नव्हतं. शिवाय सुलभा खोडके या विधानसभेत आहेतच किंवा होत्या, पण जियान सिद्दीकी, संग्राम कोते पाटील आणि आनंद परांजपे यांची आघाडीवरील नावं मागं पडली आणि नाव पुढं आलं ते संजय खोडके. संजय खोडके यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. महायुतीचे हे 5 उमेदवार विधान परिषदेच्या रिंगणात आहेत. विरोधकांनी उमेदवार न दिल्यामुळे या उमेदवारांचा विजय हा जवळपास निश्चित मानला जातोय. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होईल अशी शक्यता आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.